Ambadas Danve.
म्हणजे हे महाराष्ट्राला पूरक असं हे विधान नाही, अत्यंत ऑब्जेक्शनेबल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान कधीही संपणार नाही आणि भवानी देवीवरची श्रद्धा ही सुद्धा कधी संपणार नाही. अनेक युद्ध या दोन घोषणांनी जिंकलेली आहेत. त्यांनी ही घोषणा सोडून सोनिया जिंदाबाद करायला सुरुवात केली, म्हणून त्यांची अधोगती झाली, हे त्यांनी समजून घेतलं. महाराष्ट्राला पूरक असं हे विधान नाही, अत्यंत ऑब्जेक्शनेबल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान कधीही संपणार नाही आणि भवानी देवीवरची श्रद्धा ही सुद्धा कधी संपणार नाही. अनेक युद्ध या दोन घोषणांनी जिंकलेली आहेत. त्यांनी ही घोषणा सोडून सोनिया जिंदाबाद करायला सुरुवात केली, म्हणून त्यांची अधोगती झाली, हे त्यांनी समजून घेतलं. महाराष्ट्राला पूरक असं हे विधान नाही, अत्यंत ऑब्जेक्शनेबल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान कधीही संपणार नाही आणि भवानी देवीवरची श्रद्धा ही सुद्धा कधी संपणार नाही. अनेक युद्ध या दोन घोषणांनी जिंकलेली आहेत. त्यांनी ही घोषणा सोडून सोनिया जिंदाबाद करायला सुरुवात केली, म्हणून त्यांची अधोगती झाली, हे त्यांनी समजून घेतलं.